आजच्या गुरुवारपासून कुंभ राशीच्या लोकांना मोठा दिलासा. मित्रांनो, गुरुवार दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस हा दिवस पंचांग, ग्रहस्थिती आणि आध्यात्मिक दृष्टीने अतिशय महत्त्वाचा मानला जातो. गुरुवार हा भगवान विष्णू, बृहस्पती आणि माता लक्ष्मी यांना समर्पित असल्यामुळे या दिवशी होणाऱ्या प्रत्येक विचाराचा, निर्णयाचा आणि कृतीचा प्रभाव दीर्घकाळ टिकणारा असतो. आजचा दिवस अनेकांच्या जीवनात नवे वळण देणारा, मनाला आशा देणारा आणि काहींसाठी आत्मपरीक्षणाची संधी देणारा ठरणार आहे. आकाशात ग्रहांची चाल अशी आहे की जे लोक संयम, प्रामाणिकपणा आणि सकारात्मक विचार जपतील त्यांना नक्कीच त्याचे फळ मिळेल, तर उतावळेपणा, अहंकार आणि नकारात्मकता बाळगणाऱ्यांना काही अडथळ्यांना सामोरे जावे लागू शकते. आज सकाळी उठल्यापासूनच अनेकांना मनामध्ये एक वेगळीच चैतन्याची जाणीव होईल. काही लोकांना आज अचानक एखादी जुनी आठवण, एखादा जुना निर्णय किंवा विसरून गेलेली जबाबदारी पुन्हा आठवेल. हा योग असा सूचित करतो की अपूर्ण राहिलेली कामे पूर्ण करण्याची हीच योग्य वेळ आहे. विशेषतः जे लोक गेल्या काही दिवसांपासून मानसिक गोंधळात होते त्यांच्या मनातील धुसरपणा आज हळूहळू कमी होऊ लागेल. विचार स्पष्ट होतील आणि निर्णय घेण्याची क्षमता वाढेल. मात्र या स्पष्टतेचा उपयोग योग्य मार्गासाठी केला तरच त्याचे सकारात्मक परिणाम दिसतील. कामकाजाच्या दृष्टीने पाहता गुरुवारचा हा दिवस काही लोकांसाठी खूपच व्यस्त असू शकतो. ऑफिस, व्यवसाय किंवा स्वतःच्या कामात गुंतलेले लोक आज वेळ कसा निघून जाईल हेही कळणार नाही. काहींना वरिष्ठांकडून जबाबदाऱ्या वाढवून दिल्या जातील, तर काहींना आपल्या कामाचे कौतुक ऐकायला मिळेल. विशेषतः जे लोक मेहनत शांतपणे, कुणाची अपेक्षा न ठेवता करत आहेत त्यांच्यासाठी आजचा दिवस समाधान देणारा ठरू शकतो. मात्र कामाच्या ओघात आरोग्याकडे दुर्लक्ष होऊ नये याची काळजी घ्यावी लागेल. डोकेदुखी, थकवा किंवा पचनाशी संबंधित किरकोळ तक्रारी जाणवू शकतात, त्यामुळे वेळच्या वेळी विश्रांती घेणे आवश्यक आहे. आर्थिक बाबतीत आजचा दिवस संमिश्र परिणाम देणारा आहे. काही लोकांना अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे, तर काहींना अपेक्षापेक्षा जास्त खर्च करावा लागू शकतो. जुन्या गुंतवणुकीतून फायदा मिळण्याचे संकेत आहेत, मात्र नवीन गुंतवणूक करताना आज थोडा विचार करूनच पाऊल टाकणे योग्य ठरेल. कुणाच्याही सांगण्यावरून किंवा फक्त आकर्षक वाटते म्हणून आर्थिक निर्णय घेणे टाळावे. आज घेतलेला चुकीचा निर्णय पुढे जाऊन त्रासदायक ठरू शकतो. त्याचबरोबर घरातील मोठ्यांचा सल्ला घेतल्यास आर्थिक स्थैर्य राखण्यास मदत होईल. कौटुंबिक जीवनात आज भावनांचा प्रभाव अधिक जाणवेल. घरातील सदस्यांमध्ये संवाद वाढेल, परंतु काही ठिकाणी गैरसमज होण्याचीही शक्यता आहे. विशेषतः पतीपत्नीमध्ये एखाद्या छोट्या गोष्टीवरून मतभेद निर्माण होऊ शकतात, पण ते दीर्घकाळ टिकणारे नसतील. संयमाने आणि शांतपणे संवाद साधल्यास सर्व प्रश्न सहज सुटू शकतात. आज घरातील एखाद्या ज्येष्ठ व्यक्तीकडून महत्त्वाचा सल्ला किंवा अनुभव ऐकायला मिळू शकतो, जो पुढील आयुष्यासाठी दिशादर्शक ठरेल.
प्रेम आणि नातेसंबंधांच्या बाबतीत आजचा दिवस थोडा संवेदनशील आहे. काही लोकांना आपल्या भावना व्यक्त कराव्याशा वाटतील, तर काहींना एकटेपणाची जाणीव होऊ शकते. जे लोक प्रेमात आहेत त्यांनी आज आपल्या जोडीदाराशी मनमोकळेपणाने संवाद साधावा. मनात साठवलेली शंका, राग किंवा भीती व्यक्त केल्यास नात्यातील दुरावा कमी होईल. मात्र शब्दांची निवड काळजीपूर्वक करणे आवश्यक आहे, कारण आज उच्चारलेले कठोर शब्द नात्याला दुखावू शकतात. अविवाहित लोकांसाठी आजचा दिवस नवीन ओळखी घेऊन येऊ शकतो, पण लगेच कुणावरही विश्वास ठेवण्याआधी थोडा वेळ घ्यावा. विद्यार्थ्यांसाठी गुरुवारचा हा दिवस अभ्यासाच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. एकाग्रता वाढेल आणि कठीण विषय समजून घेण्यास मदत होईल. जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत त्यांना आज केलेला अभ्यास पुढे जाऊन उपयोगी ठरेल. मात्र अभ्यासात सातत्य राखणे गरजेचे आहे. थोडा अभ्यास करून लगेचच आत्मसंतुष्ट होणे टाळावे. शिक्षक, मार्गदर्शक किंवा अनुभवी व्यक्तीकडून मिळालेला सल्ला आज विशेष फायदेशीर ठरू शकतो. आध्यात्मिक आणि मानसिक पातळीवर हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. काही लोकांना ध्यान, प्रार्थना किंवा नामस्मरणाकडे ओढ वाटेल. गुरुवार असल्यामुळे विष्णू सहस्रनाम, गुरुमंत्र किंवा साधी प्रार्थना केल्यास मनाला शांती मिळेल. आज केलेली प्रार्थना किंवा संकल्प दीर्घकाळ परिणाम देणारी ठरू शकते. मनातील नकारात्मक विचार कमी होतील आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन अधिक सकारात्मक बनेल. काहींना आज अचानक आपल्या चुका जाणवतील आणि त्या सुधारण्याची प्रेरणा मिळेल. सामाजिक जीवनात आजचा दिवस थोडा सावधगिरीचा आहे. कुणाशीही वादविवाद करताना शब्दांचा वापर जपून करावा. एखादी अफवा, चुकीची माहिती किंवा गैरसमज यामुळे नको त्या गोष्टी घडू शकतात. त्यामुळे कोणतेही मत मांडण्याआधी पूर्ण माहिती घेणे आवश्यक आहे. मित्रमंडळींसोबत वेळ घालवताना आनंद मिळेल, पण गुप्त गोष्टी किंवा वैयक्तिक समस्या सर्वांसमोर मांडणे टाळावे. आरोग्याच्या बाबतीत आज फार मोठी समस्या दिसत नसली तरी शरीर देत असलेल्या संकेतांकडे दुर्लक्ष करू नये. पाणी जास्त प्या, हलका आहार घ्या आणि शक्य असल्यास थोडा वेळ चालणे किंवा साधा व्यायाम करा. मानसिक ताण कमी करण्यासाठी संगीत ऐकणे, पुस्तक वाचणे किंवा निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवणे फायदेशीर ठरेल. एकूणच गुरुवार सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस हा दिवस प्रत्येकासाठी वेगवेगळ्या प्रकारे अनुभव देणार आहे. काहींसाठी तो यश, समाधान आणि आनंद घेऊन येईल, तर काहींसाठी तो आत्मपरीक्षण, संयम आणि शिकवण देणारा ठरेल. आजचा दिवस तुम्ही कसा घालवता, कोणते विचार मनात ठेवता आणि कोणते निर्णय घेता यावर पुढील काळाचा पाया तयार होणार आहे. त्यामुळे घाई न करता शांत मनाने, सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आणि योग्य मार्गाची निवड करून हा दिवस घालवला तर नक्कीच येणारा काळ तुमच्यासाठी अधिक सुखकर ठरेल.